मी M C G M Guru आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये बायोमेट्रिक हजेरीसाठी जे काही नवीन परिपत्रक आलेले आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. बघा, मुंबई महानगरपालिकेतर्फे नाही का बायोमेट्रिक हजेरीसाठी म्हणजे फेशियल बायोमेट्रिक अटेंडन्ससाठी अगोदर दोन परिपत्रक निघाले होते. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जे काही फेशियल बायोमेट्रिक अटेंडन्स आहे त्याचं तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यानंतर अद्यापसुद्धा बरेचसे कर्मचारी असे की ज्यांनी कोणत्याही प्रकारचं बायोमेट्रिक रजिस्ट्रेशन केलेलं नाही, तर त्या संदर्भात ही माहिती दिलेली. तर आपण परिपत्रक बघूया, त्यामध्ये काय काय सांगितले. येथे बघू शकता आपण, बायोमेट्रिक फेशियल मशीनद्वारे उपस्थिती नोंदणी क नोंदणीकरता सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याबाबत असा विषय आहे आणि चार डिसेंबर दोन हजार चोवीसचे परिपत्रक आहे. त्यानुसार त्यांनी काय सांगितलेलं बघा, जे काही कर्मचारी आहे त्यांना अगोदर दिलेल्या दोन परिपत्रकानुसार काय बायोमेट्रिक रजिस्ट्रेशन करायचं आहे असं सांगितलेलं होतं. त्याची मी लिंक माझ्या टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा शेअर केलेली आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी ती लिंक पुन्हा शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला तिथे जाऊन बायोमेट्रिक फेशियल रजिस्ट्रेशन करता येईल. ते तुम्ही मोबाईलवर सुद्धा करू शकता आणि प्रोसिजर कशी आहे ती सुद्धा मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये जाऊन बघू शकता. आता पुढे काय सांगितलेले बघा त्यांनी की जे काही कर्मचारी आहे आजपर्यंत आपल्या मुंबई महानगरपालिकेतील एकोणसत्तर हजार नऊशे सत्याहत्तर कर्मचाऱ्यांनी बायोमेट्रिक फेशियल फेशियलसाठी रजिस्ट्रेशन केलेले आहे, परंतु वीस हजार नऊशे पाच कर्मचारी अद्यापपर्यंत रजिस्ट्रेशन करायचे बाकी आहे. तर त्या कर्मचाऱ्यांनी काय करायचं आहे, तर एकतीस डिसेंबरपर्यंत काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, कारण की हे रजिस्ट्रेशन केल्यानंतरच त्यांचं बायोमेट्रिक अटेंडन्स होणार आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून, कारण की तेव्हा ह्या मशीनी जे काही सध्या आपण थंबच्या ज्या मशीनी आहेत त्या बंद होणार आहेत. हे अशी या प्रकारची याच्यात माहिती दिलेली. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून इथं दिलेले बघू शकता आपण. त्यानंतर इकडे पुढे बघू शकता की जे कर्मचारी हे करणार नाहीत त्यांना पुढे नुकसान होईल हे त्यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर येथे आपण बघू शकता चार बारा दोन हजार चोवीसचं प्रमुख कर्मचारी अधिकाऱ्याचं हे परिपत्रक आहे. अशा प्रकारची माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.